नमस्कार. महाविकास आघाडीमधनं शिवसेनेचा एक घटक पक्ष म्हणून हडपसर मतदारसंघामध्ये आम्ही निवडणुकी लढणार आहे. या संदर्भात आम्हाला मातोश्रीवरनं दोन वर्षापूर्वीच सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेंची तयारी आपल्याला करायची. त्या पद्धतीनं आम्ही निवडणुकीची तयारी पूर्ण केलेली आहे. आज आमची सगळी यंत्रणा तयार आहे. मी प्रत्येक एरियामध्ये फिरतो आहे. जवळजवळ सव्वा सहा लाख मतं, सहा लाख आठ हजार मतं आहेत. त्या मतदारांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न केले. सातत्यानं आम्ही आहेच, म्हणजे आमचा खंड नाही आहे, पण अजून आम्ही वेग वाढवलेला आहे. आमच्या मिटिंग होत आहेत, आम्ही मेळावे घेतो आहे. शिवसैनिकांच्या शाखे शाखेमध्ये जाऊन आम्ही मतदार याद्या फोडून घेतलेल्या आहेत. मतदार यादीवरती गटप्रमुख आमचे काम करत आहेत. बेले आम्ही नेमलेले आहेत. भूतप्रमुख आमचे जवळजवळ झालेले आहेत. बरीचशी तयारी आम्ही निवडणूक लढायची या हिशोबाने आम्ही शिवसेना म्हणून केलेली आहे. खरं तर तयारी करणं हा काही गुन्हा नाही आहे. बट त्यांनी तयारी करणं, मी तयारी करणं, शेवटी मी माझा पक्ष वाढवणार, ते त्यांचे पक्ष वाढवणार, या पद्धतीनं. पण शेवटी आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार आहोत, जीवाभावाने लढणार आहोत. महाविकास आघाडीचा उमेदवार नाईंटी नाईन पर्सेंट मी असेल असं मला वाटतं आहे. म्हणून आम्ही पूर्ण तयारी तशी या ठिकाणी निवडणुकीची केलेली आहे. सुषमाताईंना काल पत्रकारांनी प्रश्न विचारले की पुण्यामध्ये काय आहे, तर मग सुषमाताईंनी सांगितलं की पुण्यामध्ये आम्ही तीन मतदारसंघ मागतो आहे, त्याच्यामध्ये कोथरूड आहे, वडगाव शेरी आहे आणि हडपसर आहे. मग त्यात पत्रकारांनी विचारलं, मग हडपसरचं तुमचं कोण? मग त्याच्यामध्ये सुषमाताईंनी सांगितलं की हडपसरचा आमचा उमेदवार हा महादेव बाबर आहे, असं त्या सुषमाताईंनी ते सांगितलेलं आहे. वेगळा निर्णय होण्याची शक्यता नाही. शेवटी पुणे शहरा पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस विधानसभा मतदारसंघ आहेत, त्याच्यामध्ये किमान सहा ते आठ विधानसभा शिवसेनेला मिळाली पाहिजे. शेवटी मैत्री आहे, कुठंतरी मागं पुढं करून ॲडजस्ट करून शेवटी महाराष्ट्र अख्खा आपल्याला निवडून यायचा आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये हा मतदारसंघ शंभर टक्के शिवसेनेला सुटणार आहे, सुटेल असं माझं मा माझं मन सांगतं आहे. आणि उमेदवार महादेव रामचंद्र बाबर मशाल घेऊन शंभर टक्के उभा राहणार आणि मी निवडून येणारच.